सुलोचना आपल्याच भावाच्या घरात मोलकरणीचे काम करत होती व तिचा आणि तिच्या मुलीचा उदरनिर्वाह करत होती. असं माहेरी भावाच्या घरी मोलकरणीचे काम करणे ऐकायला जरा वेगळेच वाटते ना, पण काय करणार. लग्नाआधीच सुलोचना गरोदर झाली होती व तिनं एका मुलीस जन्म दिला होता. म्हणून सुलोचनाला घरातील प्रत्येकाचे वाईट बोलणे, वाईट टोमणे ऐकणे भागच होते. पण जेव्हा सुलोचनाची मुलगी पायल ही मोठी झाली तेव्हा तिच्या मनात अनेक प्रश्न येत असे. आपला बाप कोण? आपण मामाच्या घरी सतत काम का करतो? सगळेच पुरुष आपल्याला असे वाईट नजरेनं का बघतात? असे बरेच प्रश्न ती सुलोचनाला विचारत देखील असे. पण गोड गोड बोलून सुलोचना तिच्या प्रश्नांना उत्तर देणं टाळत असे. पण तिची मुलगी पायल जेव्हा एका तरुण मुलाकडे आकर्षित झाली आणि तो कोण आहे हे जेव्हा सुलोचनाला समजलं तेव्हा सुलोचनाला मोठा धक्काच बसला. माझ्यासोबत जे घडले ते माझ्या मुलीसोबत नको घडायला, ती देवाला प्रार्थना करत होती. माझी मुलगी पायल राणी म्हणून राहायला हवी होती, पण ती आज त्याच घरात मोलकरीण म्हणून काम करत आहे व त्यांच्याच मुलाच्या प्रेमात पडत आहे असा विचार करून तिला धक्काच बसला. जशी आई तशीच मुलगी असे सगळ्यांचे वाईट बोलणे, टोमणे ऐकून शेवटी सुलोचनाने आपल्या मुलीसाठी एक मोठं पत्र लिहिलं व स्वतः आत्महत्या केली. आईच्या आत्महत्याची बातमी ऐकून तिची मुलगी पायल व तोच मुलगा अमन तिथं धावत आले. पायल रडत होती, पण तेव्हाच अमनचे लक्ष सुलोचनाच्या हातातील पत्राकडे गेले. त्याने हळूच ते पत्र घेऊन आपल्या खिशात ठेवले. अंत्यविधी झाल्यानंतर त्याने ते पत्र वाचले तेव्हा त्याला मोठा धक्काच बसला. योग्य वेळ आल्यानंतर हे पत्र आपण पायलकडे देऊ असे त्याने ठरवले. पायलचे आता त्या गावात कुणी राहिले नव्हते, म्हणून अमनने तिला मजबुरीनं आपल्यासोबत शहरात आपल्या घरी आणले, कारण तिच्याबद्दल त्याला मोठे सत्य रहस्य माहीत झाले होते, जे की अतिशय धक्कादायक होते. अमनचे लग्न शहरात एका दुसऱ्या मुलीसोबत जमले होते, जिच्यावर तो खूप प्रेम करायचा. पण तरीही अमनचे सगळे लक्ष आता पायलवर होते. नकळत त्या दिवशी रात्री अमन आणि पायलकडून मोठी चुकी घडली. पायल देखील आपल्या सुलोचना आईसारखे लग्नाआधीच अमनपासून. ही गोष्ट जेव्हा पायलने अमनला सांगितली तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली व त्याला पायलच्या आईनं लिहिलेलं पत्र आठवलं, कारण ही पायल दुसरी तिसरी कोणी नसून अमनच्या होणाऱ्या बायकोचीच. पायलचा बाप हा शहरातील सगळ्यात मोठा करोडपती, तरीही पायल आज अमनच्या घरात मोलकरीण. हे सगळ्यांचे नाते असे गुंतागुंतीचे का आहेत?
कोण होती पायल आणि सुलोचनाने काय लिहिले होते त्या पत्रात, हे तुम्हाला या कथेच्या शेवटपर्यंत नक्कीच समजेल. त्यामुळे मित्रांनो, ही हृदयस्पर्शी कथा नक्की पूर्ण ऐका. सुलोचनाने नृत्य क्षेत्रात आपले खूप नाव कमावले होते. तिची मोठी बहीण ललिता पेक्षाही लोक तिला जास्त ओळखत असे. हे बघून तिची बहीण ललिता बहिणीवरच खूप जळत असे. ललिताचे लग्न झाले होते व तिला एक मुलगी देखील होती, पण अजून सुलोचनाचे लग्न झालेले नव्हते. तरीही ती लग्नाच्या आधीच गरोदर राहिली होती. म्हणून तिनं आपलं सगळं काही नाव, करिअर शहरात सोडले व आपल्या त्या गरोदर अवस्थेत आपल्या गावी निघून आली. पण तिच्या घरच्यांनी तिला तशा अवस्थेत स्वीकारलं नाही. कुणाचं पाप पोटात वाढवत आहे, त्याला पाडून टाक असे घरचे तिला म्हणू लागले. त्यात ललिताने देखील मोठी भर घातली. पण सुलोचनाने आपल्या पोटात असणाऱ्या बाळाला जन्म द्यायचं ठरवलं होतं. त्यासाठी वाटेल ते करायचं ठरवलं. सुलोचनाच्या घरच्यांनी तिला आपल्या घराबाहेर काढले. तेव्हा सुलोचना गावातील मजदूर लोकांच्या चाळीत एका छोट्या घरात राहू लागली. पूर्ण 9 महिन्यानंतर सुलोचनाने एका खूपच सुंदर मुलीला जन्म दिला. सुलोचना दुसऱ्यांच्या घरी कामे करून, मंदिरात साफसफाईचे काम करून आपल्या मुलीचे पालनपोषण करू लागली. पण तिच्या घरच्या लोकांचं गावात खूप मोठं नाव होतं, प्रतिष्ठा होती. त्यांना त्यांच्या गावात खूप मान सन्मान मिळत असे. पण त्यांच्या घराची लेक दुसऱ्यांच्या घरी धुणे भांडे करते, मंदिरात सेवा करते, अशा लोकांच्या होणाऱ्या चर्चांनी त्यांची मान शरमेनं झुकत असे. त्यामुळे नाईलाजाने त्यांनी सुलोचनाला आपल्या घरी बोलावून घेतले आणि तिला खूप सुनावणी केली. स्वतः तर तोंड काळं करून आली. बिनबापाच्या नावाच्या मुलीचा सांभाळ देखील एकटीच करत आहे. तुझी मुलगी मोठी झाल्यानंतर तुला प्रश्न विचारेल, तिचा बाप कोण आहे? किती दिवस अशी लपवून ठेवशील सगळं? स्वतःचं नाव तू खराब केलंच, पण आमचं देखील नाव धुळीस मिळवत आहे. तोंडात येईल ते घरातील प्रत्येक माणूस सुलोचनाला बोलत होता. सुलोचना आपल्या घरच्यांच्या बोलण्यामुळे दुखावली गेली, पण तिला आपल्या मुलीसाठी पाय रोवून भक्कम उभे राहणे गरजेचं होतं. म्हणून तिच्या घरच्यांनी तिच्यासमोर जी अट ठेवली ती तिने मान्य केली व दुसरीकडचे सगळे घरकामे सोडून तिने आपल्याच भावाच्या घरात मोलकरणीचे काम करणे मंजूर केले. रोज आपल्या लहान मुलीला पायलला घेऊन ती भावाच्या घरी धुणे भांडे, झाडू फरशी व आता तर कधी कधी स्वयंपाकसुद्धा करू लागली. स्वतःच्याच घरात ती मोलकरणीप्रमाणे राहू लागली.
प्रत्येकजण तिचा अपमान करत, पण ती सगळं सहन करत. ललिता जेव्हा आपल्या मुलीला घेऊन माहेरी सुट्ट्या घालवण्यासाठी येत तेव्हा घरातील प्रत्येकजण ललिताच्या मुलीला उचलून घेत, तिचा लाड पुरवत. पण सुलोचनाची मुलगी पायल हिला कमी लेखले जात. हे बघून सुलोचनाला खूप दुःख होत. ललिता बहिणीला आपल्यापेक्षा कमी दाखवायला चुकत नव्हती. तिचा अपमान करणं, तिला आडवं बोलून तिचं मन दुखवायलाही मागे पुढे ती पाहत नव्हती. कारण एकेकाळी सुलोचनामुळे ललिताला नेहमीच दुसरा नंबर मिळत असे आणि आता याचाच बदला ललिता असे वागून घेत होती. असेच 18 वर्ष निघून गेले होते. सगळं काही बदललं होतं, पण सुलोचनाचे अजूनही तिच्या माहेरी मोलकरणीचं काम करणं बंद झालं नव्हतं. तिची मुलगी पायल तर दिसायला एखाद्या अप्सरापेक्षा काही कमी नव्हती. सुलोचनाला नृत्य खूप आवडत, म्हणून तिनं आपल्या मुलीला पण ते शिकवलं होतं व प्रत्येक संस्कार तिला तिनं दिले होते. म्हणून पायलसाठी आपली आईच सगळं काही होती. आई जसे म्हणेल तेच पायल करत असे. पण आता पायल मोठी झाली होती. आपली आई आपल्या मामाच्या घरात असे काम करते बघून तिला खूप वाईट वाटे. आईला कुणी वाईट बोललं किंवा तिच्या आईचा कुणी अपमान केला तर पायलचा राग अनावर होत असे व ती तिथेच समोरच्याला उत्तरं देऊन मोकळं होत. ती सतत आईला विचारत, तू या सगळ्यांचे बोलणे का ऐकून घेते? अशी काय मजबुरी आहे आई तुझी? पण सुलोचना शांत राहणं उचित समजते. पण हद्द तर तेव्हा होते जेव्हा सुलोचनाची बहीण ललिता आपल्या मुलीसोबत व होणाऱ्या जावयासोबत गावी लग्नासाठी येते. त्या लग्नात शहरातील काही व्यक्तीसुद्धा आमंत्रित केलेले असतात, ज्यांना बघून सुलोचना भावूक होते. पण आपल्या मुलीसाठी ती चेहऱ्यावर आनंद ठेवून भाचीच्या लग्नात मोलकरीणसारखं काम करत असते व पायल देखील त्या लग्नाच्या देखरेखीत आपल्या आईला मदत करत असते. ललिताची मुलगी पलक स्वभावाने खूपच चांगली असते व ती सुलोचनाला आपली मावशी मानते व तिच्या मुलीला देखील बहीण. पण ललिताला ही गोष्ट खटकते व ती आपल्या मुलीला सावध करते की पायल देखील तिच्या आईसारखीच आहे, अमनवर तुझं लक्ष राहू दे. त्या लग्नात अमन व पायलची अजून भेट झाली नव्हती. पण जेव्हा ललिताने आपली मुलगी खूप छान नृत्य करते, आजपर्यंत ती कधीच हरली नाही असं सांगते, तिच्यासोबत कुणी कॉम्पिटिशन लावणारं असेल त्यानं पुढं यावे असे म्हणते. तोच पायल आपल्या आईचा हात सोडते व मी आज पलक दिदीसोबत डान्स करणार असं बोलते. तेव्हाच पहिल्यांदा अमन पायलला बघतो आणि बघतच राहतो. एक साधी सरळ मुलगी, सलवार सूट घातलेली, लांबसडक तिचे काळेभोर केस. किती सुंदर होती पायल, पण त्याहून सुंदर तर ती समोर डान्स करत होती. ते बघून तिथे असणारा प्रत्येकजण चकित झाला. आणि आज परत एकदा ललितासारखं तिच्या मुलीला देखील कुणीतरी हरवणारं आलं होतं. आज पहिल्यांदा पलक अशी हरली होती. पण अमन मात्र आश्चर्यचकित झाला होता की इतकंही कुणी परफेक्ट कसं काय असू शकतं. आता तो हळूहळू पायलसोबत बोलू लागला व पायल देखील त्याच्यासोबत पलक दिदीचा होणारा नवरा आहे म्हणून बोलू लागली. पण तिला काय माहिती पुढे काय होणार होतं. हळूहळू दोघांची ओळख वाढत गेली आणि त्यांची जवळीक बघून ललिता पलकला नेहमी रागवत की तू इतका आंधळा विश्वास त्या मुलावर कसा ठेवते. पण पलक तिच्या कामांमध्ये नेहमी इतकं व्यस्त असायची की तिला अमनसाठी जास्त वेळच नसायचा. पाहायला गेलं तर अमन आणि पलक हे प्रेमविवाह करत होते, पण त्यांच्या नात्यात तर जास्त एफर्ट अमनच घेत असे. पलक तर त्याच्यासोबत असं वागत जसं तिला कुणाचीच गरज नाही. पण जेव्हापासून अमन पायलसोबत बोलला, भेटला, तेव्हापासून त्याच्या मनात पायलबद्दल विचार येत होते. पण पायल व तिची आई पलकच्या मामाच्या घरी मोलकरणीसारखं काम करतात. पलकची पायल मावस बहीण असून पण तिच्या घरचे पलकसारखं पायलला मानसन्मान का देत नव्हते, हाच विचार सारखा त्याच्या डोक्यात फिरत होता. म्हणून त्याने डायरेक्टच ललिताला विचारले. तेव्हा ललिताने सुलोचनाचा सगळा भूतकाळ त्याच्यासमोर सांगितला. चुकी नसतानाही वाईट आरोप पायल व तिच्या आईवर लावण्यात आले, जे साफ साफ खोटे होते. अमन समोर देखील पायल व तिच्या आईचा अपमान केला जात होता. अमन व पायल एकमेकांसोबत आता बोलत असे तेव्हा पायल खूप जास्त खुश दिसायची. सुलोचनाच्या हे लक्षात आले तेव्हा तिने अप्रत्यक्षपणे आपल्या मुलीला समजवण्याचा देखील प्रयत्न केला. त्या दिवशी लग्नात सुलोचनाचा खूप जास्त अपमान करण्यात आला. सगळ्यांसमोरच पायलचा बाप कोण आहे, कुणाचं पाप आहे पायल, कुठे तोंड काळं केले होते, आईच्या पावलांवर पाऊल टाकत आता तुझी मुलगी देखील तेच काम करेल, असेच सगळ्या पाहुण्या राहुण्यांसमोर सुलोचनाला बोलण्यात आलं. सुलोचना आपला अपमान सहन करू शकली नाही. ज्या व्यक्तीवर तिनं प्रेम केलं होतं तो व्यक्ती देखील तिथे हजर होता. सुलोचनानं त्याला प्रत्यक्षात भेटून आपल्या मुलीला त्याचं नाव देण्यास सांगितलं. माझ्या मुलीला तुझ्यासोबत घेऊन जा असं ती म्हटली, पण त्या व्यक्तीनं पायलला स्वीकारलं नाही. ती माझी मुलगी नाही असं म्हटलं. दुसरे कुणाचं पाप माझ्या माथी मारू नकोस, माझा आणि तुझा काहीही एक संबंध नाही असं म्हणून तो व्यक्ती मोकळा झाला.
सुलोचना आता तुटली होती. आपल्यानंतर आपल्या मुलीचं आता कसं होणार हाच प्रश्न तिला सतावू लागला. घरातल्या लोकांनी तर अपमान केलाच होता, पण पायलच्या बापाने देखील पायलला स्वीकारलं नव्हतं. आपलं नाव द्यायला नकार दिला होता. हे बघून सुलोचना खूप दुःखी झाली. आता जगून उपयोग नाही, रोज रोज मरण्यापेक्षा आजच मेलेलं बरं, म्हणजे पायल तरी सुखी राहील आणि तिच्या बापाकडे हक्काने जाईल. त्याला प्रश्न विचारल की तुम्ही मला का स्वीकारत नाही, यात माझी काय चूक आहे? त्या रात्री सुलोचनाने एक पत्र लिहिले व विष पिऊन झोपून राहिली. तिची मुलगी पायल कॉलेजवरून परत येत असताना तिला रस्त्यातच अमन भेटला. अमन मोठ्या घरातील मुलगा होता म्हणून पायल त्याला रिस्पेक्ट देऊनच बोलत होती आणि सांगत होती की माझ्यासारख्या गरीब मुलीच्या नादी लागू नकोस. पण अमनला त्यांच्यासोबत लग्नात जे काही घडलं त्यामुळे वाईट वाटत होतं. त्यालाही समजत नव्हते की सगळे माहीत असूनही का असे तो तिच्याकडे आकर्षित होत होता. तो पायलला समजावून सांगत होता, तू खूप टॅलेंटेड आहे, अजून जास्त पुढचे शिक्षण घे, स्वतःतील कला जगाला दाखव, मी तुझी मदत करेल. ते दोघंही बोलतच होते की तितक्यातच पायलला आपल्या आईच्या निधनाची बातमी कानावर पडली. पायलच्या हृदयाचे ठोके बंदच पडले असे तिला वाटले. क्षणभर ती स्तब्ध झाली. काय बोलावं काय नाही तिला समजेना. अमन घाईतच तिला घरी घेऊन आला. आपली आई समोर मृतमुखी पडलेली बघून पायल ढसाढसा रडू लागली. आपल्या आईला उठवू लागली. तू मला सोडून जाऊ शकत नाही म्हणू लागली. आई तुझ्याशिवाय माझे कुणी नाही म्हणत ती रडत होती. तोच अमनची नजर तिच्या आईनं लिहिलेल्या पत्रावर पडली. तिथं खूप गर्दी होती म्हणून ते पत्र अमननं खिशात ठेवलं. अंत्यक्रिया विधी झाली. पायल निराश घरात येऊन बसली होती. ती अनाथ झाली होती. आपलं सगळं काही संपलं असंच तिला वाटत होतं. तिला तेव्हा कुणाची तरी गरज होती, पण तिच्याजवळ अमन सोडून दुसरं कोणीच नव्हतं. अमनने पायलची त्यावेळी खूप काळजी घेतली, तिला साथ दिली. अमनच्या गळ्यात पडून पायल त्या दिवशी खूप रडली. तिकडे पलक अमन येण्याची वाट बघत होती, पण तिला अर्जंटमध्ये तिच्या कामात जॉईन व्हावं लागलं आणि ती एकटीच शहरात निघून गेली. सुलोचना तर गेली होती, पण खूप मोठं रहस्य त्या पत्रात सांगून गेली होती. त्या रात्री अमन आणि पायल दोघंही घरात एकटे होते. पायल इतकी दुःखी होती, इतकं रडत होती. अशातच अमनने तिला सहारा दिला आणि कदाचित त्या रात्री त्या दोघांमध्येही प्रेम उत्पन्न झालं.
अमन आणि पायल दोघंही एकमेकांच्या जवळ आले. अमनला जेव्हा रात्री जाग आली तो घाबरतच उठला. शेजारी झोपलेल्या पायलवर त्याची नजर पडली. आपण किती मोठी चुकी केली हे त्याच्या लक्षात आलं. आपण पलकसोबत लग्न करणार आहोत हे त्याला आठवलं आणि तो पटकनच तिथून बाजूला झाला. तोच त्याचा हात खिशातील पत्रावर गेला, जे सुलोचनानं पायलसाठी लिहून ठेवलं होतं. घाईतच त्याने ते पत्र उघडलं, ज्यात लिहिलं होतं, प्रिय पायल, नेहमीच तू मला विचारते की आई, तू सगळ्यांनी तुझा केलेला अपमान सहन का करतेस, कुणालाच प्रत्युत्तर का देत नाही आणि आपण मोलकरणीचे काम का करतो? आज तुला सांगते, मी जेव्हा शहरात होते तेव्हा तुझ्या ललिता मावशीकडे राहत होते. माझा नेहमीच नृत्य स्पर्धेत एक नंबर येत होता. माझं सगळीकडे नाव झालं होतं आणि अशातच ललिताचा नवरा प्रशांत आणि माझ्यात जवळीकता वाढली. ललिता नेहमीच स्वतःचं नाव मोठं करण्यात बिझी होती, पण सर्वत्र सुलोचनालाच ओळखलं जात होतं, म्हणून ती जळत असे. तेव्हा तिचा नवरा प्रशांतच्या गोड बोलण्यानं मी त्याच्याकडे आकर्षित झाले होते. तो माझी खूप काळजी घ्यायचा. आमच्यात प्रेम कधी झालं आम्हाला समजलेच नाही. त्या रात्री आमच्यात सगळं काही झालं आणि काही दिवसातच मी गरोदर झाले. ही गोष्ट मी जेव्हा प्रशांतला सांगितली, त्याने मला ऑपरेशन करायला सांगितले. हे बाळ आपण स्वीकारू शकत नाही म्हणाला. ललिताला तेव्हा एक मुलगी होती, जिचं नाव पलक. तिचा संसार सुरळीत चालू होता. मी चुकीचं केलं होतं. मी तिचा संसार असा मोडून पलकला तिच्या बापापासून दूर करू शकत नव्हते आणि तेव्हाच प्रशांतला देखील माझ्या बाळाला स्वीकारायला नकार दिला होता. म्हणून मी सगळं काही सोडून आपल्या गावी निघून आले होते. मला सगळ्यांनी विचारलं की माझ्या बाळाचा बाप कोण आहे, पण मी शांत राहिले, कारण मला ललिताचा संसार मोडायचा नव्हता. पण मी शांत राहिले, ती चुकी झाली. प्रशांतना माझ्यासोबत वाईट केलं होतं. मला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं होतं. बायको असून देखील त्यानं मला फसवलं आणि मी मूर्ख त्याच्या प्रेमात इतकी वेडी झाले की माझं शरीर त्याला सोपवलं. पण जेव्हा त्यानं तुला स्वीकारायला नकार दिला, मी त्याला कायमचंच सोडलं, कारण माझ्यासाठी माझं बाळ सगळं काही होतं. पायल, तू माझं अस्तित्व आहेस. मी तर तुला सोडून जात आहे, पण तू नक्की प्रशांतला जाऊन विचार की यात तुझी काय चूक, त्यानं तुला का त्याचं नाव दिलं नाही. हे सगळं पोटात ठेवून मी रोज रोज मरत होते, पण आज तुला सगळं काही सांगून खरंच या जगाचा मी निरोप घेत आहे. मी चूक केली होती म्हणूनच मी सगळ्यांचा अपमान सहन केला बेटा, पण मी चरित्रहीन नाही. माझा वापर करण्यात आला आहे.
मी जे नाव कमावलं होतं ते धुळीस मिळवण्यास रचलेला हा सापळा असावा. पण तुला लढायचं आहे बाळा. हे लोक तुला देखील चांगलं जगू देणार नाही. म्हणून या सगळ्यांपासून तू आता खूप दूर जा. हे गाव सोड आणि स्वतःसाठी जग निर्माण कर. तुझीच आई सुलोचना. अमन पत्र वाचून खाली बसतो. म्हणजे पायल पलकचीच बहीण आहे. पलकचे वडीलच पायलचे देखील वडील आहेत. इतके श्रीमंत घरातील मुलगी असून देखील पायल किती कष्टाचे जीवन जगत आहे. तो क्षणभर शांत बसतो. पण मला काय करायचं? मी यात का फसू? जे होईल ते होईल. म्हणून आपली बॅग घेऊन तिथून तो निघणार तोच त्याची नजर परत पायलवर पडते, जी अगदी शांतपणे झोपली होती आणि जिनं आत्ताच आपली आई गमावली होती. तिच्याकडे आता कसलाच आधार नव्हता. हा सगळा विचार करत अमन पायलला सोडूही शकत नव्हता. तो तर तिच्या अजून जास्त प्रेमात पडला होता. हे सगळं सत्य जाणून त्यानं पायलला साथ द्यायचं ठरवलं. तिच्या उशाशी बसून राहिला. सकाळी जेव्हा ती उठली तेव्हा तिला स्वतःचाच राग येत होता. इतकी मोठी चूक मी कशी केली, स्वतःलाच ती म्हणत होती. अमनला स्वतःपासून ती दूर करत होती. पण अमन तिला आता एकटं सोडणार नव्हता. तो पायलला घेऊन आपल्या घरी शहरात आला. पायल त्यांच्या घरात देखील मोलकरणीचंच काम करत होती. अमनच्या घरचे लोकसुद्धा पायलचा खूप अपमान करत. पायल सगळं सहन करत. कुठेतरी अमन आणि पायल यांची मने जुळली होती. तेव्हाच आपण गरोदर असल्याचं तिला समजलं आणि तिनं त्याला सांगितलं, पण मी पलक आणि तुझ्यात येणार नाही. आपल्या बाळाला एकटं सांभाळेल, ती त्याला म्हणाली. अमन मात्र निशब्द होता. इकडे अमन आणि पलक यांचे लग्न जवळ येत होते. पण आपण जे करत आहोत हे चुकीचं आहे. आपण पलक नाही तर पायलवर प्रेम करतो हे जेव्हा अमनच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं डायरेक्ट पायलकडे जात आपल्या प्रेमाचा इजहार तिला केला. मी तुझ्याच सोबत लग्न करेल, तो तिला म्हटला. पण हे चुकीचं आहे. जेव्हा पायलला वाटलं तिने अमनला खूप समजावून सांगितलं. मी माझ्या बहिणीसोबत असे करू शकणार नाही, ती म्हणाली. तिकडे ललिता पलकला नेहमीच वाईट साईट गोष्टी शिकवत असे, ज्यामुळे पलक आणि अमनमध्ये नेहमीच भांडणं होत आणि त्यामुळे अमन पलकपासून दुरावला जात होता. एक दिवस ललिता पायलचा अपमान करत असताना अमनला कंट्रोल झाले नाही आणि तो त्यांच्या दोघींमध्ये येत बोलू लागला, तुम्ही पायलच्या आईला जे नावं ठेवत आहात ते चुकीचं आहे. जर पायलच्या आईने वेळीच आवाज उठवला असता तर कदाचित आज तुम्ही ज्या ठिकाणी आहात ते यश गाठूही शकल्या नसतात.
खिशातून पत्र काढत त्यानं ते पत्र पायलकडे दिले. पायलने ते पत्र वाचून स्तब्ध उभी राहिली. आपला बाप कोण आहे हे तिला समजलं होतं. पायलच्या हातातील पत्र एक एक करून सगळेच वाचू लागले आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसला, खास करून ललिता व तिच्या मुलीला. पायल आता प्रशांतकडे पुढे होत म्हणाली, तुम्ही असे का केले साहेब? का मला स्वीकारले नाही? का माझ्या आईचा फायदा घेत तिला असे एकटे सोडले? आज एकटी पायल सगळ्यांनाच बोलत होती आणि ललिता शांतपणे ते ऐकत होती. तिला देखील काय बोलावं ते समजत नव्हतं. आपल्या बहिणीनं फक्त आपल्यासाठी इतके कष्ट सहन केले. आपलं घर तुटू नये म्हणून तिनं स्वतःचं घर बसवलं नाही. याचं वाईट आता ललिताला वाटू लागलं. पायलने आता प्रशांतला तुम्ही माझा बाप म्हणून घेण्याच्या लायकीचे देखील नाही अशाच शब्दात अपमान केला. ललिता आणि प्रशांतमध्ये देखील वाद झाला. पलक आणि पायल दोघीही माझ्याच मुली आहेत, प्रशांतनं सगळ्यांसमोरच मान्य केलं. पण आता वेळ निघून गेली होती, कारण हे सगळं सिद्ध होण्याआधीच सुलोचना हे जग सोडून गेली होती. जे आईनं केलं तेच आज तू करत आहे, पायलला अमन बोलू लागला. पायलने त्याला शांत राहण्यास सांगितलं, पण अमन पलककडे येत म्हणाला, जरी आपण दोघं एकमेकांना ओळखत होतो, आपल्यात प्रेम झालं होतं म्हणून आपण लग्न करत होतो हे खरं असलं तरी तुझ्याकडे माझ्यासाठी कधीच वेळ नव्हता हे देखील तितकंच खरं आहे. कदाचित आपण ज्याला प्रेम समजत होतो ते प्रेम नव्हतंच. प्रेम काय असतं हे तर मी गावी गेल्यावर पायलकडून शिकलो. मी कधी तिच्या प्रेमात पडलो मला समजलं देखील नाही. कदाचित ती देखील माझ्यावर खूप प्रेम करते, पण ती अजूनही तोंडाने मला म्हटली नाही की तुला सोड. पण मी तशी चूक करणार नाही. मी तिच्यावर प्रेम करतो आणि मला तुझ्यासोबत नाही तर पायलसोबत लग्न करायचे आहे, कारण पायल माझ्या बाळाची आई होणार आहे. हे ऐकून पलकला धक्काच बसला आणि ललिताला सुद्धा. पण अमनने सगळ्यांसमोर पायलचा हात पकडला व आजपासून तिची सगळी जबाबदारी माझी आहे. नंतर तिचा कुणी अपमान करायची हिंमत देखील करायची नाही, समजलं सगळ्यांना, तो असे बोलला. तेव्हा जी पायल नेहमी सगळ्यांचा अपमान सहन करत होती तिच्यासाठी कुणीतरी आज पहिल्यांदाच बोलत आहे बघून तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं तिच्या बहिणीची माफी मागितली. पलक आणि ललिता तिथून रागातच निघून गेल्या.
प्रशांत सुद्धा मुलीची माफी मागत शर्मेनं आपली मान खाली घालत तिथून निघून गेला. पुढे प्रशांत आणि ललिता यांच्यात सुद्धा वाद निर्माण झाले. पलक सुद्धा आपलं पुढचं करिअर करण्यासाठी बाहेरच्या देशात निघून गेली. इकडे अमनने पायलसोबत लग्न करून घेतले आणि तिला चांगले आयुष्य कसे जगायचे ते शिकवले. अमनच्या घरच्यांनी पलकलाच आपले सून मानले होते, म्हणून पायलला ते लवकर स्वीकारू शकले नाही. जरी ती आपल्या मुलाची बायको बनून घरी आली होती तरी देखील त्यांच्या नजरेत पायलची किंमत मोलकरणीपेक्षा काही कमी नव्हती. ते पायलला नेहमीच आडवं बोलत असे, आमच्या मुलाला फसवलं म्हणत असे. स्वतःच्या हातानेच स्वतःच्याच बहिणीचा होणारा नवरा स्वतःकडे आकर्षित केला असे टोमणे तिला घरातून वारंवार मिळत. परंतु अमनला जेव्हा या गोष्टी कळाल्या तेव्हा त्याने सगळ्यांनाच समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पायलने कधीच त्याच्या घरचे घराणे त्याच्यापर्यंत पोहोचू दिले नव्हते, पण अमनच्या ते लक्षात आले तेव्हा त्यानं पायल व त्याच्या घरच्यांचे रिलेशन चांगले करण्याचा प्रयत्न केला. पण तरीही त्याचे आई वडील, कुटुंबातील बाकी सदस्य तिला स्वीकारायला तयार नव्हते. म्हणून नाईलाजाने अमनला आपल्या कुटुंबापासून दूर राहावे लागले, तेही फक्त आपल्या बायकोसाठी, कारण तिचा अपमान त्याला सहन होत नव्हता. त्याने तिला स्वावलंबी बनवले. तिच्यातील कला त्यानं तिला ओळखायला सांगितल्या, तिला शिकवले. त्या दोघांना एक मुलगी देखील झाली. आज पायल अमनसोबत खूप जास्त खुश आहे. अमन तिचा खूप रिस्पेक्ट करतो, तिच्यावर खूप जीवपाड प्रेम करतो. प्रियकर, नवरा म्हणून तर तो बेस्टच आहे, पण सगळ्यात अगोदर तो तिचा मित्र म्हणून तिच्यासोबत राहतो. आणि पायल देखील आपल्या नवऱ्यावर डोळे झाकून विश्वास ठेवते आणि त्याच्यावर खूप जास्त प्रेम करते. आज ती अनाथ नाही, कारण तिला जपणारा नवरा तिच्यासोबत आहे आणि त्यांच्या प्रेमाची निशाणी त्यांची मुलगी देखील त्यांच्यासोबत आहे. एक हसतं खेळतं तिचं कुटुंब आज आहे. पण तिच्या मनात आपल्या आईबद्दल नेहमीच खंत आहे की तिनं अशी आत्महत्या नको करायला हवी होती, वेळीच आवाज उठवायला हवा होता. या गोष्टीचे तात्पर्य, तुमच्यासोबत जर काही चुकीची घटना घडली तर वेळीच आवाज उठवा. दुसऱ्यांचं नुकसान होईल असा विचार करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. जर तुम्ही कुणालाच प्रत्युत्तर दिले नाही तर लोक तुमचा फायदा घेतात. म्हणून वेळीच प्रत्येकाला उत्तरं द्यायला शिका. अत्याचार अजिबात सहन करू नका.
ही कथा आवडली असेल तर लगेचच आपल्या या कथेस लाईक करा. कॉमेंट करून मला नक्की सांगा, चूक कुणाची, सहन करणाऱ्याची की सहन करायला लावणाऱ्याची? चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग कथेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.